नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ही शिंदखेड्याची बस तुम्ही बघू शकता. मी जात आहे आता माझ्या माहेराकडे शिंदखेड्याला, कारण मी बऱ्याच वर्षापासून देवीचं दर्शन घेतलं नव्हतं. ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं शिंदखेड्याचं ग्रामदैवत म्हणून आशापुरी मातेला पूजलं जातं. तर त्या आशापुरी देवीच्या दर्शनासाठी मी ह्या शिंदखेडा बसने जात आहे. माहेर म्हटलं तर एक वेगळाच आनंद असतो. खूप छान वाटत आहे बसने प्रवास करताना आणि माहेराला जाताना. तर आजूबाजूला सगळी छान शेती दिसत आहे, हिरवीगार शे शेती, छानपैकी गुरे दिसत आहेत, झाडे दिसत आहेत. म्हणजे एक माहेरची माती म्हणून खूप छान वाटत आहे. माहेराकडे जाताना कुठलीही स्त्री असो तर खूप आनंद असतो. तसाच मलाही खूप छान वाटत आहे, खूप आनंद वाटत आहे आतून की मी जात आहे देवीच्या दर्शनाला. खूप सुंदर असं शेत शेती आजूबाजूला खूप छान वाटत आहे. हा आहे माझ्या माहेराकडे जाण्याचा रस्ता. आजूबाजूला शेती, झाडे, छानपैकी वळणदार मस्त छान रस्ता आहे. अगदी येथून शिंदखेडा जवळ आहे. हे आलं माझं माहेर शिंदखेडा. शिंदखेडा शहर फार असं खूप मोठं नाही आहे, छोटंसंच आहे शहर, पण टुमदार आहे. अगदी टुमदार असं हे शिंदखेडा शहर आहे. बाजारपट्टीचं हे गाव आहे. खूप छान वाटतं या टुमदार माहेरात येऊन. खूप आनंद होत आहे की बऱ्याच दिवसापासून मी देवीला गेलेली नव्हती, तर मी आता देवीच्या दर्शनाला जात आहे. आता इथून जवळ बसस्टँड आहे. खूप सुंदर वाटत आहे या माझ्या टुमदार शहरामध्ये येऊन.
खूप छान वाटत आहे. मी आता उतरली शिंदखेडा बस स्थानकावर. हे आहे शिंदखेड्याचं, आमच्या टुमदार अशा शहराचं, छोटंसं पण टुमदार अशा शिंदखेड्याचं हे बसस्टँड आहे मित्रांनो. बघा, बघू शकतात. खूप सुंदर वाटत आहे, खूप छान आनंद वाटत आहे माझ्या ह्या टुमदार शहरात येऊन. आता उतरले मी बसने आणि हे आहे शिंदखेड्याचे बसस्थानक. बसस्थान शिंदखेडा बसस्थानकापासून तर आशापुरी जी आमचे ग्रामदैवत आहे, तर त्या देवीचं जे मंदिर आहे बसस्थानकापासून मला वाटतं अंदाजे दोन किंवा तीन किलोमीटर असेल. तर मी छानपैकी बसस्थानकापासून तर आशापुरी देवीपर्यंत खूप रिक्षा न करता आपण छानपैकी रमत गमत आपल्या आशापुरी देवीता देवीच्या दर्शनाला जावं म्हणून मी आता निघाली आहे आशापुरी देवीच्या मंदिराकडे. बस स्थानकापासून अगदी जवळ आहे, म्हणजे दोन किंवा तीन किलोमीटर अंदाजे सांगते मी तुम्हाला. तर रिक्षा न करता छानपैकी वळण वळणा वळणावर असा सुंदर रस्ता आहे. छानपैकी छान वाटत आहे एकटं जाताना रस्त्याने रमत गमत दर्शन घ्यायला. हा आमचा शिंदखेड्याचा पूल आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही छान नदी आहे. मला वाटतं इकडेच यात्रा भरते कुठ असं वाटतं मला, कारण मी कधी शिंदखेड्याच्या यात्रेला अगदी खूप खूप वर्ष झाली, त्याच्यामुळे मला म्हणजे वाटते की इकडेच यात्रा भरत असावी म्हणून. हा छानसा पूल आहे आमच्या टुमदार शहराचा. खूप छान वाटत आहे पुलावरून जाताना. रस्त्याने जाताना खूप शांत आणि खूप छान वाटत आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही, विटा पाडल्या जातात. ह्या साईडला पण विटा पाड पाडण्याचं काम आहे आणि इकडे पण विटा आहे. दोघं साईडला विटा, मला वाटतं त्याला विटा भट्टी असं म्हणतात. शांत आणि छानपैकी रमत गमत असं देवीच्या दर्शनाला जावं, खूप छान वाटत आहे.
गाडी बैल, गाडं बैल म्हणतात त्याला, गाडं बैल. बघू शकतात तुम्ही, छान गाडं ओढत आहे बैल. आजूबाजूला सुंदर परिसर, निवांत असा रस्ता, आपल्या खानदेशचं खानदेशची छानपैकी माती, रिक्षा, शेती, अशा निवांत रस्त्यापासून अगदी जवळच आशापुरी मातेचं हे मंदिर आहे. रस्त्याने चालत असताना थोडी भीती पण वाटत होती, कारण बघू शकता तुम्ही अगदी आता हा शांत रस्ता आहे, आजूबाजूला ती एक एकच गाडी आता आली, म्हणून थोडीशी भीती पण वाटत होती. जेव्हा रस्ता शांत असायचा तेव्हा भीती पण वाटत होती जाताना, पण मग आपण एवढ्या लांबून आलो तर पायीच जायचं छान देवीच्या दर्शनाला. म्हणून हे शिंदखेडा, आमच्या शिंदखेड्याचं जे ग्रामदेवता आहे आशापुरी माता. आलं आता आमच्या आशापुरी देवी अगदी जवळ बघू शकतात. अगदी थोडासा रस्ता राहिला आहे, दिस अगदी जवळच आहे मातेचं मंदिर. हे बघू शकता तुम्ही, श्रीराम मंदिर आशापुरी देवीकडे जाण्याचा हा मार्ग आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर वाटत आहे बघा, किती छान वाटत आहे. झाडं अगदी जवळच आहे. आता आली आता मंदिराच्या कमानीत. हे बघा, मंदिराचं छान दर्शन झालं. किती सुंदर मंदिर आहे बघा. मी फार म्हणजे इत खूप वर्ष झाली होती देवीच्या दर्शनाला. शिंदखेड्याला जायची मी, पण देवीच्या दर्शनाला बरेच वर्ष झाली होती. तर आता खूप सुंदर झालं हे मंदिर, छान वाटत आहे. आजूबाजूला सुंदर असा परिसर, खूप छान वाटलं दर्शन घेताना. माझ्या मनातल्या इच्छा सांगितल्या मातेला आणि सगळ्यांना सुखी ठेव आणि त्यांच्या मागे मलाही सुखी ठेव. कारण हे जे शिंदखेडा शहराचं जे ग्राम देवता आहे आशापुरी देवी, खूप एक जागृत मातेचं स्थान आहे. भक्तांचं दुःख हरण करणार करणार करणारी ही माता आहे. म्हणून मातेला सांगितलं की माता, सगळी दुःख हरण कर, सगळ्यांना सुखी ठेव आणि त्या सर्वांच्या इच्छा असतील, आकांक्षा असतील, सगळ्यांच्या अगदी आनंदाने पूर्ण कर. सगळ्यांचे विचार चांगले ठेव, सगळ्यांचं भलं कर आणि त्यांच्या मागे माझंही भलं असू दे. सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू दे आणि अगदी सगळ्यांनाच सुखात ठेव. फक्त मी माझ्यासाठी सुख नाही मागायला गेली, अगदी सगळ्यांचं. कारण कसं आहे मित्रांनो, आयुष्य मी नेहमी म्हणत असते, आयुष्य हा पाण्याचा बुडबुडा आहे. म्हणून म्हणतात ना, देवाचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो, देवदेवतांचा आशीर्वाद. खूप वर्षापासून मी आणि माझे मिस्टर गेलो होतो. तर आता खूप छान झालं आहे मंदिर, खूप सुंदर वाटलं मला. बस स्टँडपासून मंदिराकडे जात असताना एक चहाचं दुकान दिसलं. त्या चहाच्या दुकानात गेली, चहा घेतला आणि ते काका मला विचारत होते की कुठून आली बाई तू? मग मी सांगितलं की मी नाशिकहून धुळ्यात आली आणि धुळ्याहून शिंदखेड्यात आली. खरंच छान वाटत होतं, अगदी माहेरचा चहा खूप चविष्ट लागत होता. देवीच्या मंदिर परिसरात रसचं दुकान आहे छानपैकी. दर्शन घेतलं आणि त्यानंतर मला समोरच रसवंती दिसली, तर छानपैकी रस घे घेतला, थोडा वेळ बसली आणि मग मला तीन वाजलेले होते त्या तेव्हा, जेव्हा मी रस घेत होती तेव्हा. तर मग छानपैकी रस घेतला आणि मग पुन्हा निघाली शिंदखेडा बस स्थानकाजवळ. मातेचं दर्शन घेऊन बसमध्ये, धुळ्याच्या बसमध्ये बसली आणि मी चालली आता धुळ्याला. शिंदखेडा धुळे बस आहे ही.
आपलं म्हणजे आपल्या खानदेशमध्ये कसं असतं ना मित्रांनो, टप्प्याटप्प्याने म्हणजे स्टॉप घेत घेत बसेस असतात काही. तशीच ही बस होती, स्टॉप घेत घेत जात होती शिंदखेडा तर धुळे, म्हणून इतकी गर्दी होती, पण छान वाटत होतं. आता निघाली मी धुळ्याला. ही आहे आमची शिंदखेडा ते धुळे बस, कारण दर्शन घेऊन मी शिंदखेड्याहून आता धुळ्याला निघाले, म्हणून ही आहे आमच्या शिंदखेड्याची शिंदखेडा धुळे बस, बघू शकता तुम्ही. म्हणून मला शिंदखेडा तर नाशिक यायचं होतं, पण बस लवकर म्हणजे शिंदखेडा नाशिक बसचा टाईम मला माहीत नव्हता, म्हणून मी म्हटलं तर आधी धुळ्याला जावं, मग धुळ्याहून शिंदखेड्याला यावं. इकडून जाताना पण नाशिकहून धुळे, धुळ्याहून शिंदखेडा आली होती. तसं तिकडून पण बस असेल मला वाटतं शिंदखेडा नाशिक बसचा टाईम मला माहीत नव्हता, म्हणून मी शिंदखेडा धुळे आणि धुळ्याहून नाशिकला आली होती. आता छान दर्शन घेतलं, खूप छान वाटत होतं, कारण माझं बरेच दिवसापासून म्हणजे भरपूर दिवस झ वर्ष झाली होती मिस्टर असताना एक दोन वेळा गेली होती मी आशापुरी देवीच्या मंदिरात. नंतर मग आता गेली मी, छान वाटलं, निघावंसं वाटत नव्हतं की छान खूप सुंदर परिसर होता, पण आता नाईलाजाने आता निघाले मी धुळ्याला. छान दर्शन झालं, छान रमत गमत माझ्या शिंदखेड्याच्या मातेचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. असा होता मित्रांनो धुळे शिंदखेडा प्रवास आणि माझ्या या आशापुरी मातेचं मंदिर, शिंदखेडा शहर जरी छोटं असलं ना मित्रांनो, पण टुमदार आणि खूप सुंदर आहे. छान वाटतं. माहेरची माती म्हटली तर खूप छान वाटतं. शिंदखेडा हे शहर टुमदार आहे, छोटंसं आहे पण टुमदार आहे, छान आहे. कारण ते माहेरची माती तर माहेरची मातीच असते, माहेर ते माहेरच असतं.
असं वाटायचं ज्यावेळेस मी शिंदखेडा च्या रस्त्याने जात होती तेव्हा मला वाटायचं की यावं इथं शिंदखेड्याला सामान घेऊन आणि राहावं. पण कसं आहे मित्रांनो की पोटासाठी इकडे तिकडे जावंच लागतं, माहेर सोडून नोकरीसाठी जावंच लागतं, आपलं गाव सोडून, आपल्या गावातली माणसं सोडून. म्हणून पोटासाठी तर जावंच लागतं मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, नाहीतर आपलं गाव हे गावच असतं, खूप प्रिय असतं. पण आपल्याला गाव कशामुळे सोडावं लागतं? पोटासाठी सोडावं लागतं, शिक्षणासाठी सोडावं लागतं, पुढच्या भविष्यासाठी सोडावं लागतं. नाहीतर आपलं गाव ते गावच असतं. नाईलाजाने शिक्षणासाठी, पोटासाठी आपली जी जन्मभूमी असते ती सोडावी लागते, अगदी नाईलाज असतो. नाहीतर मला पण शिंदखेड्याला सामान घेऊन येता येतं, राहता येतं, कारण ते माझं माहेर आहे, कारण माझी ती भूमी आहे, जन्मभूमी आहे, मा माहेरची माती आहे, माहेरची माणसं आहेत. पण पोटासाठी सोडावं लागतं आपलं गाव. खूप छान प्रवास झाला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ही शिंदखेड्याची बस तुम्ही बघू शकता. मी जात आहे आता माझ्या माहेराकडे शिंदखेड्याला, कारण मी बऱ्याच वर्षापासून देवीचं दर्शन घेतलं नव्हतं. ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं शिंदखेड्याचं ग्रामदैवत म्हणून.